जंगल आहे, त्यामुळे चालायला सुद्धा खूप भीती वाटते.
हया पाटी मोठी आहे हया.
आई शपथ मस्त आहे. होय होय आई शपथ कस मित्रांनो कसला बाप रे, बेकार साईज रे.
आई झोपलान कामच. हा हा
आयला.
बेकार.
नमस्कार मित्रांनो, मी soham gurav, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आजचा आपला प्लॅन खूप भन्नाट आहे. तर आज आपण गाय लावून खेकडे पकडणार आहोत. तर बरेच दिवस काही व्हिडिओ बनवला नव्हता. गायला गाय लावायचो पहिले असे, मग आपण खेकडे असे धरायचो आपण, पण अजूनपर्यंत काही व्हिडिओ बनवला नव्हता. तर आज आपण व्हिडिओ बनवणार गाय लावून. तर खेकडे मिळतात त्यात, आज बघूया किती मिळतात ते, मला व्हिडिओमध्ये दिसतीलच. तर हा आपला हा बघा ओंग्या आहे, शुभम, त्याला ओंग्या म्हणतो आपण. इकडे आपला राजू आहे, इकडे तो बघा साहिल आहे, आणि हा आमचा तसू. कार्टेनच्या वेल्या काढल्या आहेत खूप.
मेले याच्यात किती होती? हो
मित्रांनो, कार्टेनचे वेले बघा किती काढले आहेत.
घोटणीक जाऊया, वडापोडी करूया.
हा चला वडापुढे जाऊया चला.
याच्यात जवळपास पाचशे तरी होतील गाय.
हो
तर आपला अंदाज आहे पन्नास साठ गायांचा अंदाज आहे बनवायचा. तर यामध्ये बघूया किती होतात तेवढे बनवू.
माझ्याकडे सगळे पानावाले आहेत.
तर एवढी आपली मंडळी आहे.
वजन वेलींचाच लय वजन. चला हे बघ गाय केवढं बनव, हे गाय बघ एवढं बनवता.
घे घे जाते मला मदत कर. माका मी बघ.
आता हे मला पाचशे बनती.
<laughs>
तू ह्याच्यात आणून टाकलं की आता.
हो माका वाट ह्या माका झालाच नाही.
तर एवढा लोड न्यायचा आहे म्हणजे कठीणच काम आहे, खूप दूरचा प्रवास आहे आपल्याला.
चला.
कोण खायला माहित नाही. मेला घे होती टाकलं.
तर मित्रांनो, आज आपला पन्नास साठ सत्तर गायांचा प्लॅन आहे बनवायचा. तर तेवढे हो-, होतील ना राजू? हां साहिल, होतील ना?
आरामात आरामात भेटते भेटते.
भेटतील खेकडे? हां हां भेटतील बोलतोय. आपल्याला उद्या काम आहे, जरा बाहेर जायचं आहे, तेवढं काम आटपून येऊ नंतर रात्री डायरेक्ट भेटू. तोपर्यंत आपला साहिल व्हिडिओ करेल. करशील ना साहिल व्हिडिओ? गाई बनवायला सुरुवात केली आहे बघा.
नाही नाही काय बनवलं.
आत्तापर्यंत तीन चार झाले. तिकडे आपला तसं सुद्धा गाई बनवायला घेतला आहे. हां
जरा मोठे बनव कोण ते का जरा त्यांका वाटूक तरी हवा ना, हव्या काहीतरी.
जरे आज पण आपण घे रे.
हा आपला जाऊया
हे सत्तर यांच्या वेळी मागे पन्नास तरी मिळव होयो, मिळतील ना? चाळीस एक तरी.
हम्म मिळती.
सत्तर काळे चाळीस कुर्ल्यो, म्हणजे प्रत्येक मागे दोन दोन तरी.
ए आश्रय बघ.
हे पिशवीत टाक ना, पिशवीत टाक, पिशवीत टाकून घे.
मोठे बनव त्याच्या टिबल
मोज मोज, तू मोज आणि पिशवीत टाक.
मोजू हवे एकदम काय जाणार नाही.
कोयती अनुभव होती.
बाबा असं काय बनणार.
तू पिशवीत टाक मोजणी.
कापूक ना
ही आपली मंडळी ना वाढली आहे तसून. तर मित्रांनो साठ सत्तर आपले गाय बनून झाले आहेत तिकडे.
काय हे मरो दे नाही चल लवकर ये. हा, जात ना.
ते बघा अर्धे पिशवीमध्ये ठेवले, अर्धे बघा तिकडे आहेत. झाले ना सत्तर?
हो
हां.
आबा काय केला?
तर मित्रांनो रात्रीचे आता आठ वाजले आणि आपण वाळामध्ये पोचलो एकदाचे. आपल्याला सत्तर गाय काढायची म्हटल्यावर तेवढा तर वेळ जाणारच, त्यामुळे जरा लवकरच आलो. आठ वाजले आहेत आणि सत्तरच गाय ना रे, सत्तर गाय आपल्याला काढायचे आहेत.
हा
तर बघूया केवढे केवढे खेकडे मिळतात. मिळतील ना?
हा
पोरं म्हणतात मिळतील, त्यांचा अंदाज आहे मिळतील म्हणून.
आपटा आपटा
मोठी मोठी मिळू दे असं म्हणतोय मी, जरा व्हिडिओ पण आपला चांगला होईल. तर आपल्या व्हिडिओमध्ये जारी राहा, बघूया केवढे केवढे खेकडे मिळतात ते.
गावात
भयानक जंगल आहे, त्यामुळे चालायला सुद्धा खूप भीती वाटते.
इथे पुढे असतील.
मोठी हा. हा काय धरू?
तर मित्रांनो खेकडे मिळायला सुरुवात
हा धर.
हया
झाली आहे आपल्याला.
ही बघ, हय पाटी या.
हयात पाटी, हया पाटी मोठी आहे
अरे शपथ मस्त आहे.
ही बघ, होय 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 होय.
हयाकडे मोठी आहे ना.
इथे बघ पाटी पाटी आहे.
हा
हे पिशवी की दुर्गे, पिशवी की
हय वाटलाच होता हया ती
होय होय गेली होय. साधारण ना रे, लय मोठी नाही.
बॅटरी सगळ्यांनी मारू नको, एकानच मारा.
मँगो भेटून दे.
अकडचं उकलू नको ना आता बरं, सोडू नको अजिबात.
पण डेंगो हा. नाही सोडलं नाही.
गाडी घालू नको ही गाडी.
हा तेचा
एक नंबर.
आई जवळ चावलो ना.
कुरलो हा
ना मेले गायात ना भुतूर होत त्यो. तू अशोच बाहेर बाहेर
तुम्ही तपासा व्यवस्थित
हा मित्रांनो दुसरा खेकडा मिळालाय, मादी खेकडा
ना बघता.
भेटतील ना ते मेल्या मग
आहे.
अरे हो चावली ना,
जाय परत वाटता टाक वा कामच झाला.
डेंग्यात हात गेलो डायरेक्ट.
दोन आताच भेटले.
दुसरा खेकडा मिळालाय मस्तपैकी. आय शपथ असला बाप रे, बेकार साईज रे.
आई झोपलान कामच. हा हा
आयला
कुरलो आपटलोय.
बेकार. खाली
आणि लावू नको.
मित्रांनो इथे सुद्धा मिळालाय मस्त.
आपटलंय रांडया.
इकडे दाखव, एक नंबर जाय, एक नंबर.
एक नंबर म्हणजे खाऊ गोष्ट ना.
पिशवी उघड, पिशवी उघड तू.
एक नंबर काम पच्चीस.
तो बघा तिकडे त्याला सुद्धा मिळाला
असला नाही भेटलेला.
नाही रे यंदा नाही.
एक नंबर.
अरे योग्याच्या पुढचा.
या वर्षीचा मोठा खेकडा आहे, या वर्षीचा नर आहे नर.
हो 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 हा हा असे दिसतील.
हे पिशवी घे,
उघडती पिशवी, आमच्या हातात सगळं आहे. एका कलाकार लागता सर्व यंदाच घाला भारी.
हे थांब.
तुम्ही धरला मासा.
तर मित्रांनो हे बघा इकडे सुद्धा मिळाला आहे.
अकडे दाखव. डेंगूच ना मिळाले. कुर्लो वाटता ह्यो पण
हे बघा मस्त.
कुर्लो
तो पण कुरलो. हय पण असाचा धरला होता बोटात.
हा बघा मस्त साईज आहे आणि नर खेकडा आहे. आणि तो बघा इकडे
बॅटरी घे, बॅटरी काढ.
मित्रांनो हा बघा केवढा मस्तपैकी आहे.
धरलो. बॅटरी काढ, बॅटरी काढ.
हा बॅट हा बॅटरी
मेल्या खालचो जायो.
बघ ना, दाखव इकडे, दाखव दाखव. हे बघ एक नंबर आहे मस्त.
थांब तिका धर धर.
हा नको राहू दे.
धर ना मेल्या मी.
हे पिशवी टाक, चल पिशवी घे, पिशवी घे लवकर, हे घे. हा तर मित्रांनो मस्त की आपली सुरुवात झाली आहे. जवळपास दहा एक अधिक गाय शोधून झाले आपले आणि अजूनपर्यंत साठ गाय आपले बाकी आहेत आणि आपल्याला खेकडे सहा मिळाले, मस्त साईजचे आहेत. तर आपली टीम बघा रेस्क्यू करते, मस्त की मिळाली.
हा? धरू मी.
धर धर.
हा होय होय
नको नको, ती टाक आधी, हे टाक.
कुर्लो आधर का टाकू
कुर्ली हा.
मग तुझं दुर्बल सांगता त्याच्या मनात काय काय नाही. हा
होय ती कुर्ली.
वय हा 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 मोठी आहे मोठी आहे.
हा
हा हा मोठी
लवकर लवकर.
काय ती
असणार.
हम्म हम्म
व्हिडिओ करणार, झुमिंग करणे पाण्यात बुडवणे.
अरे वरतीच असो रे, इलो नाही बाहेर पडलो नाही अजून.
ही बाई बाई बारकी आहे.
बारकी धर धर.
वय हा घे घे.
अरे धर.
अरे धर काय ना, अरे अशीच धरूची अरे
थांब थांब थांब, खंय नाही जायचा.
नाही बॅटरी हा.
म्हणून ती काय अशीच सोडलंय.
थांब, गाडी गाडी घालू नको.
गाडी नाही आली. तूच आधी बोलू नको, मी माका माहित.
आमच्याकडे जाऊ नको तू.
ती तकडेच जाऊ बाहेर पडलेली.
थांब मरतील पाण्यात धर, भिजव जरा पाणी खाऊन.
पाण्यात धरलेले आहे. आता
इकडे दाखव. हा दाखव दाखव.
उरले का रे? उरले रात्रीचे बाहेर.
अरे मग मी काय उघडू कसा?
हा बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे.
वर इले आता.
काय चावला खाय दाखव. कावळी बोल
चावली. वर येतो.
हा असं धर.
धर धर. मी नाही, मी बॅटरी दाखवतो काय करू.
हा हा थांब, मोठी आहे थांब. ही बघ बॅटरी मार.
हा मोठी आहे. थांब दुर्गे पुढे जाऊन.
सरळ बॅटरी मार.
थांब, तू काढ तू काढ तू काढ.
गेला बघ.
ठीक आहे, मस्त आहे रे, मस्त आहे.
तकडे मार थांब. म्हणजे आधी धी धर, तिकडे बाहेर पडणार असतील.
ठीक आहे, ठीक आहे, पिशवी घे,
ह्याच्यात असाच हा अजून.
पिशवी घे साल्या.
पिशवीत घे, पिशवीत घे.
अरे वर.
तर मित्रांनो आता आपण धबधब्यावर आलो आहे. बघा आपला व्लॉगिंगचा धबधबा तुम्ही पाहिलाच असेल. आणि इथे बघा काय लावला आहे. दिवसाचा सीन मस्त आहे हा, एक नंबर इथे.
म्हणजे आरोप करून
मित्रांनो मासे चढले आहेत, थोडे थोडे चढतायत. अरे होय सुरू का कुठे गेली?
होय होय गेली.
होय.
अकडेच गेली रे. अरे रा अकडे गेली अकडे. हा
हो मित्रांनो नर खेकडा आहे, मस्त आहे की मिळाला.
तू दिसत नाही काय नाही, ती ती- ती- ती करतात.
काय कळणार नाही. अकडे खाली पळा होती, परत वर इली.
मी आता ते जाऊ नको म्हटला, एवढाच दिसली दुसरा म्हटला आताच घालूया.
त्याच्यात बघ. होय तुझी कुर्ली. होय.
काय टाकला
कोणाकडे दिलं कुर्ली?
टाकलं मग
कधी?
पडणार माझ्या एखाद्या ना. आता काय नाही वाटलं, चावली नाही बेकार.
जग
मस्त
मस्त आहे, मस्त.
आहे. धर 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 लवकर. थांब, तिकडे जाऊ नको, थंय मेन होत जागा ना.
खडा आलोय, पटकन जाऊ तुला.
हबय हबय होय.
हे बाजूक बघा,
इब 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 इब.
ही बी डेंगू डेंगू होती बी.
अरे ही बघ, इथे बघ, इथे बघ.
अरे खय
भेटली.
काय माहित दाखव. हा हा खया ती आधी
हा हा भेटली भेटली, मिळाली मिळाली. हाय बाई, ह्या डाव्या हातात आहे, डाव्या डाव्या हातात.
थांब दुर्ग्या, पुढे जाऊ नको.
मेल्या कशी पण धरली होती. तकड तकड तू डेंगो चावा माका
कशी
बेकार
काय कळलेलाच ना.
चावलो
हो
मस्त आहे रे, मोठी आहे ना.
धर डेंगो चिल्लो. अकडना मारा, अकडना माका दिसत नाही हा.
दिसत नाही. हा थांब, दोन मिनिटं थांब.
अकडना मार पुन्हा. बेळात थंय जात होती वाटतं, बेळात चालली होती.
भेटली.
दाखव दाखव.
हा पुरलो डेंगो काढलो.
ही बघा मित्रांनो,
अकडे धरला ना बाई.
एक त्याचा डेंगा आला. नर काय नर आहे की टाक पिशवी टाक.
पुढे पुढे चल.
हे घे लवकर लवकर.
किती वेळान भेटली हा.
अरे थंय बघ, गायात ही गायात नव्हती.
हे इथे कधी होता रे काहीतरी राजू.
ही
अकडे होती ती.
हा
बघ, ही बघ, ही बघ.
हा
अरे ते काहीतरी हा पिवळा पिवळा मगाशी बघलो
होय हा. होय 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 होय.
पुरली हा.
हा बारकी आहे पण केवढी आहे माहित नाही.
होय होय.
ना मग.
मला धरले कशी ती.
लवरी केपीच्या रान.
डेंगो धर.
दाखव मी दाखव. मस्त वेळ मस्त आहे.
धर धर बॅटरी धर.
हो
वा मस्त वेळ.
दिब दिब गॅपीतच हा.
चला
नकावडी आहे.
राजू पिशवी आण.
धर. राजू कुरलो की
होय.
अरे हो तो
धर.
कोण?
आता भेटतो.
हा
बढिया.
चला
दाखव दाखव.
घरी जाऊया आता, मरो ना माझे.
मस्त आहे
हा
ही बॅटरी राजू, बॅटरी तर.
बाट मारले
बॅटरी ती मोठी ती वर वर चालली हा.
हा ती वरच वरच जाता वरच जाता. हे नाही नाही सायला इकडे गेली इकडे गेली.
काय गेली?
हे बघ थंय जा थंय जा, अकडनं जाशील तो राजू, तकडनं जा.
होय हा.
हा ते ते तुझ्या ते पायाजवळच गेली हा.
नाही, तू ये धो.
मोठा आहे हा. आणि घाई गडबड बघ कसली आहे.
अरे उठा ना म्हणून.
<laughs>
धर, धर, मी धरतोय, धर. नको तूच धर.
दरच त्यांना भेटू कसं ये
बॅग मेले, बॅगेत काय हा? बॅटरी वाटता
ती बॅग
बघा जाय.
तर बघ, पळात तो बघ.
का काय दिसत नाही बॅटरी. बॅटरी बॅटरी सरळ धरलं नाही.
ओ my God, मस्त रे. त्यामुळे यांना खेकडे पकडायला आणतोय. बघा कसे पकडतात खेकडे,
दाखवा. मोठी होती म्हणून.
मस्त.
मोठी पण नाही ते दिसा केवढी ही.
सावली आहे.
हे बघा मित्रांनो, मस्त आहे हा.
बघ बघ, धरला ना का?
भेटायलाच पाहिजे. त्यासाठी किती खटपट चालली होती बघा, आणि शेवटी धरले त्यांनी.
आता ती काय सोडतं काय? काय सोडतं की
बुडी, अरे बुडी बुडल्यावर काय दिसत ना.
आपले माणूसच बेकार आणले आहेत, त्यामुळे खेकडे पकडायला एक्सपर्ट आहेत हे बघा दोघे जण.
हाय ना, डायरेक्ट होतो पिशवीत.
खोलणार कशी आहे मी?
ह्या हाय ती बॅटरी, हाय ती.
होय.
होय का?
तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी. भेटले आपल्याला तरी साधारण किती मिळाले रे? वीस एक अधिक मिळाले ना, वीस एक बारीक सारीक वीस एक मिळाले.
हा.
तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती खेकडे मिळाले ते. तर भन्नाट अशी खेकडे पकडले आम्ही आज. तर पटापट आधी घरी जाऊया, वाजले पण खूप आहेत, साडेनऊ झाले आहेत. तर मित्रांनो एकदाची आपण घरी पोहोचलो आणि खेकडे आधी बघूया किती मिळाले ते.
गणपती बाप्पा,
लाईट लाव, लाईट
गणपती बाप्पा
बाहेर आण, बाहेर आण.
बाहेर हा.
बघूया किती खेकडे मिळाले ते आधी.
मोठो ह्यो जातो खडबडीत तो मगाशी दिसला. ह्यो ह्यो
मस्त मिळाले बेकार.
बापच असायला सगळ्यात.
हम्म.
सगळ्यात मोठं दाखव, काढून दाखव.
नाही मी जावा यान जा चिमटो जा.
नाही नाही येत. दुर्गेच्या आधी बारकर देऊन टाकू, जाऊन दे.
माका भूक लागली.
आयुष्य बघा सगळ्यात मित्रांनो मोठा खेकडा आहे. नर आहे नर,
तोंडात हात देऊ.
आता सुद्धा
यंदाचा सर्वात मोठा आहे हा.
होय रे, डेंगे जर राजू तोंडात हात देते. Hello, thank you.
यांच्या ह्याच्यात असता.
स्वागताक भेटलो. त्याच्यापेक्षा लहान वाटता
किती मिळाले बघ, किती मिळाले बघ.
हम्म है ना.
भेटले तरी पंचवीस तीस भेटले.
हम्म.
पंचवीस होते, पंचवीस होते का?
त्याचा कबात पण जरा मोठा होता.
साहिल तू टोप जा.
डेंगू ते तो मोठो होतो.
साहिल तू टोप जा आणि चिमटो घेऊन ये.
डेंगू त्याचा कतर डेंगू आणि कबात मोठोच होतो तो जुन्यात.
ही बारीक सारीक आहे. खडबडीत काय तो?
खडबडीत खडबडीत बांगडो.
यो यो बघ.
हे मित्रांनो बघा किती मोठ्या मोठ्या साईजचे मिळाले आहेत.
कोणाक दाखवून येतं? ह्यो एक मोठा ना.
दाखवून ये जा.
बहुतेक मोठेच आहेत रे ना, बहुतेक मोठे. मित्रांनो आज खूप मजा आली खेकडे पकडायला आणि मोठ्या मोठ्या साईजचे पण खेकडे मिळाले. आम्हाला वाटलं नव्हते एवढे मिळतील असे, पण विचार केला त्याच्याहून मोठेच मिळाले खेकडे. तर व्हिडिओ जाईन येथेच करूया. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला फक्त सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.